बिल वॉरंटी भेटण्याची चांगली क्वालिटी नाही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर नमस्कार मंडळी, मी बेलवलीकर हर्षल पवार पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आपल्या Harshal Pawar vlog या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो मित्रांनो. आणि आज आहे म्हणजे पहिले पाच दिवसाचं, पण यावेळेला सातव्या दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन होणार आहेत. तर आम्हाला आता वेळ आहे, तर काही ठिकाणी दर्शनासाठी जायचं राहिलं होतं, तर आपण एक दोन ठिकाण राहिलेले ते करून घेऊ, बाप्पाचे दर्शन घेऊ आणि मग नंतर आपण जाऊ संध्याकाळी गणपती बाप्पाचं विसर्जन बघायला आपल्या गावात. तर आता निघतो आम्ही. आता पहिले जायचं आम्हाला आमच्या विशाखा वहिनींच्या माहेरच्या गणपतीच्या दर्शनासाठी. तर आपण आता भेटू तिकडे कोलख्या गावात. चला भेटूया कोलख्याला. तर तयाऱ्या माहिती आहे ना तुम्हाला कशा असतात? अजून तयारी नाही. मी उठायच्या अगोदरपासून तयारी करायला सुरुवात केली, अजून तयारी नाही झाली. मला सर्दी झाली, तब्येत डाऊन आहे. चला भेटू आपण आता कोलख्याला. चला तर आता मी निघतो.
वारे आमची समय जाते ना पका वारा येते ना दिवाळीत ठेवतो चालू वार.
एकटीने खालाय सगळा. सगळी मला बोलताना जी तब्येत का होत आहे अशी जाईल तिथे खाते. बघा.
उपवास आहे हो, खाऊ दे.
नमस्कार. हा खूपच एवढा काय तो माणसाने
उपवास आहे. काय झालं, खाऊ दे ना.
तसंच बोलतात ते जाईल तिथं.
म्हणजे हे खाऊन घेतात, प्लेट संपली का नंतर व्हिडिओ काढतात.
मी काहीच खाई नाही.
पहिले तुम्ही खाऊन घेता, प्लेट संपली का तिच्यावर लोटता, असं करता तुम्ही.
बरोबर बाजू घेता हो तुम्ही बायका बायकांची. हा
आता मी बघते ना, मी समोर आहे, तुम्ही खाऊन घेतला नंतर तिच्यावर लोटला.
मग माझी तब्येत व्हायला पाहिजे. जो तू बोलतो हिची होत.
तुम्ही चिडचिडे आहात म्हणून तुमची तब्येत
हा बरोबर बोलले.
तर आता इथं आता आम्ही वहिनींचे इथं पण मस्त दर्शन घेतलेलं आहे बाप्पांचे. आणि आता जाऊ आपण एक दोन ठिकाणी अजून दर्शनाला जायचंय. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
नको.
बाय. ए बाय. शेकी शेकी इलावर. हा शेकी शेकी.
कसे नाचत होते अंकल?
सर्दी झाली वाटतं तिला.
शेकी शेकी हाय बोल हाय.
शेकी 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 व्हिडिओ बघशील ना तू?
नाचायचे ना शेकी शेकी कसे नाचत होते ते?
हा हा
बोल
सर्दी झाली.
ओळखते का आम्हाला? ओळखते व्हिडिओ?
गाणी बोलून दाखव, शेकी शेकी गाणी बोलून दाखव तू.
व्हिडिओ बघते ना तू माझ्या?
एक नंबर कशा दीदी? एक नंबर तुझी कंबर.
जेवताना पण माझे व्हिडिओ लागायचे का हिला?
शेकी. हा जेवताना तुमची व्हिडिओ लागायची.
तरच जेवायचे.
हा
ती बघते ती.
आता ती बघते ही व्हिडिओ मध्ये हीच दोघं जण होते का?
ती आता आजारी आहे म्हणून शांत बसले.
हा
तेच सर्दी वगैरे झाली ना तिला.
सर्दी झाली. आमची शेकी शेकीची व्हिडिओ मी टाकली होती ना, तर बा वहिनीचा भावाची मुलगी आहे ना, ती ती व्हिडिओ बघायची आणि नंतर जेवायची ना ना ना.
मग मी जेवते का? तू जेवली? ओढून दाखवा. ते बसली पाणी. हे ब्लॉग बघावं तुमच्या पोरीला आम्ही ब्लॉग मध्ये घेतलं.
बघा बघा कशी बघताय. ए हाय.
हाय कर हाय कर हाय कर दीदी. से हाय से हाय बोल.
<laughs> आजारी
ओळख नाही ना तुमची? हा मी हात धरून हाय करू. हा हाय. जेवते मम्मी.
ती व्हिडिओ बघते सर्व माझ्या. चला
त्याला मी त्याला बोललो थांब मी विशाखाला पाठवतो.
मस्त आम्ही इथे दर्शन घेतलेत बाप्पांचे. पण नशीब असं होतं का मी आता ना व्हिडिओ केली पण ती व्हिडिओ माझी होत नाही, मोबाईलचा प्रॉब्लेम झाल्यामुळे. बहुतेक ठिकाणी असं झालं का ब्लॉग कंटिन्यू करता पण व्हिडिओच होत नाही, मोबाईल हँग होतो त्याच्यामुळं.
दीड दीड वर्षाची अख्खी गणपतीची आरती पाठ आहे.
हो टॅलेंटेड आहे.
बोलते वेदिका काल होती ना माझ्यासोबत. वेदिका बोलते अगं मामी बोलते का काय? दीदी बोल, सुख करता तू करता बोल.
बोल.
आता नाही बोलणार ते, आता लाजल.
नाही लाजल ती. मग नाव सांग चल, हाताची घडी घाल.
हाय
हा नाव सांग, नाव काय तुझ्या? चॉकलेट देतील ते, चॉकलेट दे बा.
हाय
पिस्ता दाखव ग. हा दे बा, पिस्ता पाहिजे.
पाहिजे.
हा मग नाव सांग, नाव सांग. कृतिशा सांग नाव. कृतिशा. ते ते व्हिडिओ घेतात, जोरात बोल. नाव काय? अंकित मुंडे. राहणार तालुका, जिल्हा, देश, खंड. Very good. Post
ए हुशार आहे
घे.
O N G C O N G C.
बाबा. चॉकलेटची लालच देऊन तिच्याकडून काय काय बोलून घेतला.
Thank you बोल.
अरे रे रे दुसरा दुसरा दे दुसरा दे.
से thank you, thank you बोल. Thank you. मी मी देते तुला.
अरे
पहिया.
पडला तो नको पडला.
तो खराब झाला तो आता ते तो चांगला आहे.
आता गाणी बोल. एक नंबर तुझी कंबर चाल शेकी शेकी.
बोलतय ते गाणी बोलतय पण ते असते असते बोलतय, व्हिडिओ मध्ये आवाज राहणार.
सगळी गाणी पाठ आहे.
पूर्ण नाव, गावाचं नाव, पत्ता, तालुका, देश कोणता सर्व सांगितला. पण तिला लालच दिली आहे पिस्त्याची चॉकलेट म्हणून.
मम्मीचं नाव काय तुझ्या? मम्मीचं नाव? मम्मीच्या मम्मीचं नाव काय? बाबांचं नाव काय? बाबांचा
ठीक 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 ठीक.
सकाळ.
होय, तू काय bye कर दीदी.
Bye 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 bye
flying kiss दे, फ्लाइंग किस दे. असे दे.
bye. तुम्ही पण बाय.
बाय. मी पण चालले, चला मी चालले, बाय
चला
बाय.
येते. मला विसरलो बोलतो डायरेक्ट.
चला
हा चला ताई.
चला. तर आता आम्ही इथे दर्शन घेतलंय कोलक्याला. आता जाऊ आपण एक दोन ठिकाणी, अजून दर्शनासाठी जायचं आहे. व्हिडिओ झाले का माझी? झाले. तर माझ्या मोबाईलचा प्रॉब्लेम असल्यामुळे व्हिडिओ होत नाही कधी कधी सेव्ह. तर चला आता निघतो आम्ही इथून. पण दर्शन झालं मस्त, गप्पा गोष्टी केल्या वहिनींसोबत. आणि वहिनीच्या भावाची छोटी मुलगी ती पण आमच्या व्हिडिओ बघते आणि ती पण आम्हाला बघून खुश झाली जेव्हा व्हिडिओ दाखवली तेव्हा. आता आम्ही निघतो इथून दुसरीकडे दर्शनासाठी. चला
चला,
चला काय
मी तुमचीच पाठी येणार आहे, मी नाही कुठे जाणार. या चला.
कसं वाटलं?
मस्त वाटतंय, मस्त वाटतंय, भारी.
हा
इकल्यात मग असं म्हणजे पांडुरंगाचं असं.
तर मित्रांनो आलो होतो इथे महागणपतीच्या पाया पडण्यासाठी. कांतीलाल कडू प्रतिष्ठान यांचं अतिशय एकदम मस्त असा सुंदर असा इथे सजावट वगैरे आणि गणपतीची मूर्ती तर खूपच आकर्षित आहे. खूपच मस्त वाटलं इथे दर्शन घेऊन. तिला पण खूप मस्त वाटलं. इकडे पाहू शकता. तर पनवेलला आलो आम्ही कोलक्यावरून इकडे. हिला बरंच चला जाऊ आपण गणपती बाप्पाचे दर्शन घेऊ. आणि आता जाऊ आपण दुसरीकडे नातेवाईकांच्या घरी. कसा वाटला?
मस्त.
मस्त वाटला. मस्त केलेलं आहे आयोजन, मस्त आहे. आणि एकदम दर्शन एकदम रिलॅक्समध्ये भेटतं आपल्याला पाहिजे तसा, धक्काबुक्की नाही. येतात मन माणसं दर बघते येतात, दर्शन घेतात आणि जातात आरामात. दर्शन घ्यायचं असेल नक्की या, दहा दिवसाचं असेल. हा दहा दिवसाचं असेल.
हो,
चला निघूया आपण इथून आता.
चला, बाय बाय.
मंडळी आत्ता चालू आहे घरी, मस्त कोळक्याला गेलो, विशाखा वहिनींच्या मायाच्या गणपतीचे दर्शन घेतले. तिथून गेलो पनवेलला, महागणपती बघितला आणि तिथून परत आम्ही गेलो नांदगावला. नांदगावला बाबादाच्या घरी गेलो, तिथली पण ब्लॉग केला. पण माझ्या मोबाईलचा असा प्रॉब्लेम आहे का जास्त स्टोरेज फुल झाल्यामुळे व्हिडिओ सेव्ह झाली नाही. तर बहुतेक ठिकाणी असाच प्रॉब्लेम झाला, अनेक ठिकाणी व्हिडिओ माझे झाले नाही. तर आता आलोय घरी आणि आता आपण जाऊ गणपती बाप्पाचा आपल्या गावात विसर्जन आहे, ते तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवेन. तर व्हिडिओ तुम्ही नक्कीच कंटिन्यू करा. तर मित्रांनो भेटू आता आपण आपल्या मस्त गणपती बाप्पाचं विसर्जन आहे गावातलं बेलवलीकरांचा, तर तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवेन. प्रत्येक दरवर्षी दाखवतो मी व्लॉग, आता या वर्षी पण तुम्हाला दाखवतो. तर चला जाऊ आपण थोड्या वेळाने तिकडे. मी केला काहीच बसले, आत्ता झाली ती पण फोन केला असता तो फोन नसता लागला आमचा, तर एकत्र आलो असतो. तर निघू आपण आपण थोड्या वेळाने गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी. तूच काय कप झाल्या.
मी पण.
हे गाईज, हे गाईज, त्यांची मंडळी झाली गणपती विसर्जन बघायला सगळी मंडळी. बोला गणपती बाप्पा रोशन पाटील की. तर इकडं बघाल तुम्ही, इकडं पण गणपती बसले आणि इकडं माणूस रूपी गणपती बसल्यान. कसं बसल्यान बघा हे गणपती बदली बसले. मिस्टर प्रेम
पण नाही कसं आलं गाडी
मी ना
तेव्हा आलं भजन, ते काय आलं भजन आलं घ्या दोन तास हुशार निघला पहिल्या तिकडे ठेवला हर्षल.
अजून सात वाजतील पुराल. आता पाच सहा.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मी एकदा सांगा बघ कसं कोणी.
जयदीप, असा एक फोटो काढून घे ना आडवा. नको होतो घेऊ. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
द्या ना. तर मित्रांनो, विसर्जन झाल्यानंतर आमच्या गणपती बाप्पाची आरती झाली आणि आम्ही मंगळवारी दर येतो आई गावदेवीचं दर्शन घेण्यासाठी आणि आरतीला. आरती चालू आहे, आरतीला आलोय.
या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. कर्पूरगौरं न्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाल तुगाल कोटी मंगलमूर्ती मोरया. कैलासनाना शिवचंद्रमौली फणींद्र माता मुकुटी झाली तारुण्य सिंधू भवदुःखारी तुझवीन शंभो मज कोण तारे.
तारण्य सिंधू भवदुःखारी
हर हर महादेव.
हर हर महादेव. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके नारायणी नमोस्तुते.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. आई गावदेवी माते की जय, माते की गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
जय जय. मोरया मोरया. तर मंडळी मस्त आम्ही गेलो गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, नंतर आलो गणपती बाप्पाचं विसर्जन बघितलं आम्ही आणि विसर्जन झालं बेलवलीकरांचं. नंतर आलो आमच्या गणपती बाप्पाच्या आरतीसाठी, आमचा दहा दिवसाचा आहे. तर बाप्पाची आरती झाली आणि तिथून गेलो आम्ही मंगळवार असतं, तर मंगळवारी आई गावदेवीच्या आरतीसाठी गेलो आणि तिथून आता आलोय. तर मंडळी आता व्लॉग करतोय, तर आजचा दिवस असाच माझा जाणार तुमचा मंदिरात गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी, हे असेच दिवस जाणार आहेत. तर हे व्लॉग तुम्हाला हेच बघायला भेटतील, बाकी काय बघायला भेटणार नाही. तर आता घेतो विश्रांती आणि इकडे आमची मंडळी जेवायला बसले, पण माना उपाशी ठेवलाय. अहो बाबा बाबा बाबा, घ्या जेवून घ्या जेवून घ्या. त्यांचा पण उपास आहे, ते उपास सोडतात. आणि माझा पण मला आमंत्रण आहे जेवायला, तर तिकडे जाऊ आपण रोशनच्याकडे. पण आता व्लॉग करतोय आणि माझी हिंमत नाही आणि मोबाईलची पण कॅपॅसिटी संपले, स्टोरेज झालाय फुल. व्लॉग करतो एंड. तर व्हिडिओ आजची विसर्जनाची परत इकडे तिकडे दर्शनाला आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, व्हिडिओ आपल्या शेअर करा. नवीन असेल चॅनलवर तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आता घेतोय विश्रांती, बाय बाय.